सगळ्यांना यायचं. शिवछत्रपती तुझे एवढे, संभाजी जिजामाता तुम्ही काही बारीक नाही. हिंदवी स्वराज्याची ही गोष्ट चारशे वर्षाची आहे, आपल्यापेक्षा तीनशे वर्षे. मार्गदर्शन असं आहे, हे पिंड आणि लिंग, पिंडीवर लिंग असतं. कोणाच्याही प्रेताला हात वर करा, हिडीव काढ केला का, आणि घडा कुणाच्याही प्रेताला हात वर कर, हा अतिशराला दूर, हिडीव घे हे परा. हा हा गडाची उंची sea level four thousand three hundred feet, समुद्र सरळ वन थाउजंड, भारतात सातशे, महाराष्ट्रात तीनशे. हे गडकोट, भुईकोट आणि किल्ले. पहिली कादंबरी लिहिली कुणी? काशीनाथ विश्वनाथ राजवाडे. प्रत्यक्ष घोरपडवर आली अठ्ठावीस किलोची गोणे दांडेकर, शिवाचा छावा. हा घोरपड हा प्राणी पहिला पाळल्या आता वाजवत. पुरुषोत्तम खेडीकर, संभाजी भिडे, डॉक्टर अमोल कोल्हे. संभाजी राजांनी वयाच्या दहाव्या वर्षी आठ ग्रंथ, श्लोक आणि वाघ बाराव्या तेराव्या वर्षी लंगोटी लावून फाडला, मग सिंह फाडला. त्यांची तलवार पासष्ट किलो सत्तेचाळीस. दिल्लीचा बादशाह औरंगजेब, फौज आठ लाख, घोडे सहा हजार हत्ती. शिवाजी कोण? मावळे पहाड का शिवा. महाराष्ट्र राऊंड श्रीनी उत्तर केलं की अंधाराला घाबरत नाही, आकाशाची साथ आहे, मोडनवर वाकणार नाही, ही मराठ्याची जात आहे. एक मराठा तो लाख.
छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी.
मग तोरणा किल्ला जिंकला. बॉडीगार्डन एकवीस, अष्टपंतप्रधान आठ, बारा डुप्लिकेट अवघे किल्ले. आणि तानाजी मालुसरे सातारचा, गोडवलीचा, बाबाजी मालुसरेच्या घराण्यातला. आणि आईचं नाव पार्वताबाई, वडिलाचं नाव काळूराव. गडाची उंची फोर थाउ सांगितली फोर थाउजंड. तेव्हा तानाजी मालुसरे हा बाबाजी मालुसरेच्या घराण्यातला, वाघ सिंह पाळून फाडून शेतकऱ्यांना मदत. आणि त्यांचा मुलगा रायबा, त्याचं लग्न. एकेकाळी शिवछत्रपतींनी हिंदवी स्वराज्यात कृष्ण घोडीला सजो खोगीर घालून टाच देऊन सह्याद्रीच्या पहाडांची टेहणी केली. उतार खाली भोयरे जाणारे येणारे पथक निर्मिती केली.
ही लहान मुलं आता वादिवाद चालतो त्याच्यावरून मार्गदर्शन लहान असले तेव्हा उदयभान राठोड या गडाचा किल्लेदार, पुरंदरचा तह शिवछत्रपतीला संपवून टाकायचा म्हणून आठ फूट चाळीस किलोची पुणे दरवाजावर तीनशे दोन हजार सैन्य, शंभर घोडा, दोन हत्ती, शंभर मुलींना कैद केलं. तेव्हा तानाजीचा मुलगा रायबा आधी लग्न कोंढण्यास यांनी काय केलं <clears throat> की अष्टमी नवमीला तानाजी मालुसरेंच्या मुलाचं लग्न आहे, ते लग्नामध्ये जातील, शिवछत्रपती या रिंगणातील त्याला संपवून टाकू, नाही आलं तर स्वराज्य सोडावं लागलं. हिंदवी स्वराज्याच्या रचनेमध्ये ज्याला गावगुंडी आणि मराठा मराठा सुद्धा मार्गदर्शनाखाली आलेला नाही. सोळाशे सहासष्टला विचारलं होतं मराठा एकत्र आला का, आलाच नाही. हिंदवी स्वराज्यात फार मोठी आहे आजच्या आणि कालच्या तुलनेवर. म्हणून <clears throat> Tanaji मालुसरेंनी मुलाच्या अंगाला हळद लावली, घोड्याला टाच देऊन शिवछत्रपतीला मुजरा केला. का आले रायबाचं थाटाने धनी दहाई मालुसरे गर्दना खाली टाळ दगडाच्या टाळामधून अभंग गाईले ऐका भक्त पुंडलिकासाठी भगरती आणली. द्रौपदीचे वस्त्र अर्था सुधार एक मराठा तो आज्ञा म्हणून ओम नमो अंबिके वंदितो तोला थापडा फाबर पडता तुंतुण्याला शाहीर हा खालनाले शिवाचे ढप भगवते सह्याद्रीच्या पहाडाला. सिंहा निघाला गरजून गरजून देताज घोड्याला टाचा टाकल्या टाक हादरल्या दाऱ्या खोऱ्या येऊन पशी तेलकट बंडी अंगाला कावड्या उद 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 ग अंबाबाई तुग जागरणाची आय हा कोळ्याचा जमला तो फड का रे लाज नाही वाट कोण झाला डावला जोर ना गेली तर हे शिला काढली जातीच का हात सोलाला उदे भान कसा म्हण ए कमल कुमारी आव ए वटा वाघडीच्या औलादी साडी मर्दाची तोडली ढाल रक्ताची लागली धार किल्ला झाला लाल. हे घरा घरा दुष्ट त्याला करतो नष्ट झेलतोय शेल्याव मराठी आत शिरती हाडे तुटती. मधाऱ्या रात्रीला उदे भांडली वार मारला उभा तसा तुटला आणि तानाजीने त्याचा आग तोडला. मावळी पळायला लागली आणि उदयभान का मामाच्या साथी हाताच्या उडणाला छातीवर बसून दातानी नरड हाताच्या माणसाला बिस्किट. मग गंज पेटावली. जिजामाता म्हणली कृष्ण किल्ला सर झाला. कृष्ण घोडीला देताच टाच. मग महाराज आले कल्याण दरवाजेच्या खाली आले, बघितलं ती काखतनी अशी पागोटी असते विपरीत. इथं आले, प्रेत बघितलं, पुसलं, डोलीत टाकलं, इथून उचललं, मढे घाटात इसावा, खंड खंडोबाच्या माळाला इसावा दिला, जिजामातेने ओवाळ त्यांच्या गावी त्यांना अग्निघाट, त्यांना इथं उदय भांडला तिथं. म्हणून त्या दिवसापासून गड आला पर सिंह गेला. म्हणून आता माझं नाव म्हणून बाबूराव तुकाराम तेरावी पिढी गडाचा केर. तुला सांगतो, शेतकऱ्याला दहा हजार पट्टी आली पाहिजे, मुलीला पाच पाच लागून व्यवहार, शाळेतली बारावीपर्यंत मुलं शाळेतले शिक्षण द्यायचं त्यांना. आणि हिंदवी स्वराज्याच्या संघटनेसाठी म्हणून हा मार्गदर्शन करण्यासाठी यांचा एक चांदीचा पुतळा हिंदवी स्वराज्य व्हावं शेतकरी संघटना अशी म्हणून निर्मिती करू. म्हणून धन्यवीर बाळासाहेब ठाकरे शाहीर डिंबळे महाराष्ट्राचा भगवा परत फडकवतो दिल्लीच्या टोकाला. हा आंधळं जळतन कुत्रं पीठ खाते, तुम्हाला समजलं का? मार्गदर्शन काय आहे ती स्वराज्य व्हावं म्हणून श्रीची इच्छा. नाही ते तसं बसलं काही माझं जाणं आवडलं.
नक्की नक्की.